May Marathi news, जनापासून मनापर्यंत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी वर्षानिमित्त व संविधान दिनाचे औचित्य साधून आलवसा फाउंडेशनच्या वतीने संविधानाच्या 500 प्रति 100 कार्यक्रमातून वाटपाचा संकल्प करण्यात आला. या संकल्पनातील पहिला कार्यक्रम अशोक सुभाष शिंदे, मुक्काम पोस्ट रोसा, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद, रविवार दिनांक 29/11/2020 रोजी सायंकाळी 8:30 वाजता संपन्न झाला. आलवसा फाउंडेशन व छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक शंकर भडकवाड यांनी संविधानविषयी मोलाचे मार्गदर्शन केले व संविधानाबद्दल माहिती देण्यात आली. संविधान फक्त संविधान शब्द सर्व भारतीयांना माहिती आहे. संविधानामध्ये अनेक जी कलम आहेत किंवा संविधान कशासाठी आणि कशा पद्धतीने कोणासाठी आणि जगामध्ये त्या संविधानाला काय महत्त्व आहे हे आत्ताच्या चालू पिढीतील युवकांनी, विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी जाणून घेतले पाहिजे आणि देशातील सर्व जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय, युनिव्हर्सिटीजमध्ये सुद्धा संविधान एक विषय म्हणून विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावे. त्याशिवाय खरे भारताला स्वातंत्र्य आणि संविधानाचे महत्त्व समजणार नाही असे ते म्हणाले व आपल्या काव्यसंक शब्दात त्यांनी संविधानाचे महत्त्व पटवून दिले. समाजभूषण शंकरभाऊ तडाखे यांनी मार्गदर्शन करताना संविधान हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कल्पनेतील स्वराज्य आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950ला संविधान स्वरूपात भारताला दिले असे मत मांडले. रोहित शिंदे यांनी आलवसा फाउंडेशनचे कौतुक करताना जगाच्या पाठीवर सर्वोत्तम संस्था असून मी या संस्थेचा सभासद आहे याचा मला अभिमान आहे असे मत मांडले. दत्ता पाटोळे यांनी उत्तम सूत्रसंचालन केले तर नितीन कांबळे यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून समाजभूषण शंकरभाऊ तडाखे, यशवंत सावा संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब मारकड, हिंदुस्तान पक्षाचे अध्यक्ष तुकारामदादा शेंडगे, आलवसा फाउंडेशनचे अध्यक्ष शंकर भडकवाड, आलवसा फाउंडेशनचे नियोजन प्रमुख व प्रमुख प्रवक्ता दत्ता पाटोळे, आलवसा फाउंडेशनचे निमंत्रक नितीन कांबळे, ॲक्टर व मॉडेल रोहित शिंदे, आलवसा फाउंडेशनचे उपखजिनदार अशोक शिंदे, सुभाष शिंदे, मच्छिंद्र शिंदे, संजय शिंदे, शेखर शिंदे, आलवसा फाउंडेशनचे उपाध्यक्ष सुरेश खलसे, छत्रपती फाउंडेशनचे उपाध्यक्ष संतोष भिसे, आलवसा फाउंडेशनचे संघटक दिनेश आळवे, पुणेकर माझाचे पत्रकार संतोष शिंदे, बापू शिंदे, विनोद कसबे, संजय देवकाते, माय मराठी न्यूजचे पत्रकार समीर ओहाळ, दीपक ओहाळ, रंगनाथ ओहाळ, रवींद्र नलवडे, अप्पाराव शिंदे, समाधान ओहाळ, अशोक गोडगे, शिवाजी चव्हाण, अमित शिंदे, अमोल जगताप, दिलीप ओहाळ, महेश परिहार, बाळा ओहाळ, दीपक गायकवाड, गायकवाड लाला ओहाळ, हिरालाल ओहाळ, मेहबूब शेख आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व गावकर यांनी आभार मानले.
त्याला सुद्धा हिशोब दिला पाहिजे आणि तो हिशोब विचारण्याचा अधिकार आणि हक्क, आपले अधिकार वापरण्याचा हक्क जनतेने जरूर तो वापरावा. म्हणून या संविधान दिनानिमित्त मी आपणा सर्वांना, भारतवासियांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आव्हान करतो की संविधानाचा अभ्यास करा, सन्मान करा आणि आपण या देशाचे मालक व्हा. धन्यवाद.
मी रोहित शिंदे, आलवसा फाउंडेशन संस्थेचा सचिव या नात्याने माणूस म्हणून जगण्यासाठी जे शिक्षण पाहिजे, मानवता हाच खरा धर्म आहे हे ज्ञात होण्यासाठी जे शिक्षण पाहिजे, त्याच्यासाठी संविधानाचं वाचन गरजेचं आहे. आणि याच हेतूने आलवसा फाउंडेशनने जो उपक्रम चालू केलेला आहे, त्या उपक्रमाअंतर्गत पहिला कार्यक्रम उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुका आणि तिकडचं हे छोटंसं सुंदर गाव रोसा, या गावामध्ये ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. मी सचिव या नात्याने या सगळ्या गावकऱ्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना एक आवाहन करतो की ज्या उद्देशाने आलवसा फाउंडेशनने हा कार्यक्रम तुमच्या गावातून सुरू केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार करावा ही मनापासून तुम्हाला विनंती आणि सर्व गावकऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त व संविधान दिनाचे औचित्य साधून जो आलवसा फाउंडेशन व छत्रपती फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरून आपण संविधानाचं काम करत आहात, संविधान वाटपाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण हेच प्रेरित होतं की जो हा समाज आहे, प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा संविधानामधून दिलेला आहे आणि ते काम आपण फाउंडेशनच्या माध्यमातून शंकरभाऊ तडाखे साहेब व शंकरभाऊ भडकवाड साहेब हे करत आहात. त्यांचं मी या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाचा, वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष या नात्यानं खरोखरच मनापासून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना देऊन माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्याच पद्धतीने आज त्यांचे नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब काम करत आहेत या महाराष्ट्र राज्यामध्ये, या देशामध्ये. त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता, तालुका अध्यक्ष या नात्याने खरोखर तुमच्या या आलवसा फाउंडेशन व छत्रपती फाउंडेशनचं मी परांडा तालुक्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो व तुम्ही महाराष्ट्रभर हे काम कराल अशा अपेक्षा व्यक्त करून तळागाळातील माणसापर्यंत हे संविधान पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आलवसा फाउंडेशन आणि छत्रपती फाउंडेशन यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच या फाउंडेशनचे संस्थापक माननीय शंकर भडकवाल यांनी भारतीय संविधान प्रत्येक घराघरात वाटप झालं पाहिजे, प्रत्येक घरातल्या व्यक्तीला, अज्ञान व्यक्तीला त्याचा अभ्यास झाला पाहिजे, समजलं पाहिजे, यासाठी भारतीय संविधान वाटप करण्याचं जे ध्येय आणि उद्दिष्ट या फाउंडेशननं आयोजित केलेलं आहे, जे ध्येय साधलेलं आहे, खरोखरच या त्यांच्या विचाराचे मी ग्रामस्थांच्या वतीने व सर्व आमचे कार्यकर्ते यांच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे. कारण जर प्रत्येक व्यक्तीला फाउंडेशन, प्रत्येक व्यक्तीला जर भारतीय संविधान जर समजलं.